त्यानंतर मोठा वाद झाला त्यांचं तोडफोड झाली दाखल झालेले आहेत नाही एक प्रश्न असा आहे की मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं एकनाथ शिंदेबद्दल की त्यांच्याच काल कार्यकर्त्यांनी ठरवून दिलं की गद्दार आणि चोर म्हणजे एकनाथ शिंदेच कारण काल तसं पाहिलं तर कुणाल कामरांनी नाव कोणाचंही घेतलं नव्हतं मिरची लागायचं काही कारण नव्हतं पण हे जे कार्यकर्त्यांनी त्यांच्या टोळीने ठरवलं की अरे आपला बॉस गद्दार आहे आपला बॉस चोर आहे हे, हे म्हणजे काय आता त्यांच्याबद्दल विचार करायचा मला माहीत नाही दुसरं म्हणजे एकनाथ शिंदेंचंच जे खासदार त्यांना साप म्हणून सांगतात सापासारखं का फणा काढतील तुलना सापाबरोबर हो केली एवढी नाचक्की मला वाटतं कधी झाली नव्हती याच्या आधी ती झालेली आहे पण महत्त्वाची गोष्ट हीच आहे की आज परत एकदा मी प्रश्न विचारू की ज्या महाराष्ट्रात नागपूरसारखी दंगल घालूनचा प्रयत्न झाला ज्या मुंबईमध्ये आपण पाहतोय काल एक एका शो जिथे चालतात वेगळेवेगळे कॉमेडी शो चालतात गाण्याचे कार्यक्रम चालतात तिथे तोडफोड झाली या महाराष्ट्रात पर्यटक आणि गुंतवणूकदार येतील का हा विचार आपण करणं गरजेचं आहे जे मी गेले पूर्ण आठवडा बोलत आहे की एकनाथ शिंदे आणि त्यांची डीप स्टेट कुठे ना कुठेतरी मुख्यमंत्र्यांना अंडरमाईन करण्याचा प्रयत्न करते मग हाऊसमध्ये पण त्यांच्यानंतर बोलून पेटवा पेटवीचा विषय असेल किंवा दंगल विषय असेल किंवा कुठचे तरी असे भलते असेल ते विषय आता आपण पहा ना गेल्या दोन महिन्यातच मोदी साहेबांनी कॉन्सर्ट इकॉनॉमीबद्दल चर्चा केली होती असे काल स्टेज वगैरे तोडल्यानंतर तो कॉन्सर्ट इकॉनॉमी आपल्या देशात येणार आहे का मागच्या चाचवड्यात प्रधानमंत्री मोदी साहेबांनी एका तीन तासाच्या पॉडकास्टमध्ये सांगितलं होतं की लोकशाहीत टीका टिपणी ही गरजेची असते क्रिटिसिझम इज इस इसेन्शियल हे त्या विचारांना चा धरून चालणारे एकनाथ शिंदे आहेत का आपल्याला आठवत असेल भुजबळ साहेबांवर कारवाई पवार साहेबांनी केली होती जेव्हा अशीच तोडफोड खूप आधी झाली होती अशी कारवाई मुख्यमंत्री करणार का कारण मुख्यमंत्री कदाचित प्रयत्न करत असतील की गुंतवणूक महाराष्ट्रात यावी मुंबईत यावी मुख्यमंत्री प्रयत्न करत असतील की साधारणपणे पर्यटन आपल्या राज्यात यावं पण ह्या घटना घडल्यानंतर कोणी आपल्या राज्यात येणार नाही आणि हा कदाचित एक प्रयत्न असेल एकनाथ शिंदेचा की फडणवीस साहेब किती अकार्यक्षम आहेत हे भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला पटून देणार कोणाचा कोणाची माफी मागावी मागा गद्दार आणि चोर हे एकनाथ शिंदेचं आहेत असं मुख्यमंत्री पण मानतात का कारण त्यांनी तर नाव घेतलं नाहीये काल पहिला जेव्हा मी व्हिडिओ पाहिला तो मला माहीत नव्हतं कोणाबद्दल बोलत होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही शिंदेची जी सिंधी चोर आहेत ते सगळे कोरटकरच्या घरी किंवा सोलापूरकरच्या घरी किंवा कोश्यारी साहेबांच्या घरी आपल्या महापुरुषांचा अपमान केल्यानंतर अशी आंदोलनं करतील का हाही प्रश्न मनात येतो यांनी शी ले शी बघा कचऱ्या कचऱ्याकडे लक्ष नाही कधी संविधान दाखवलं त्याचीच भीती भाजपला वाटते नाही नाही तसं देवेंद्र राहुल लाल संविधान संविधान ते दाखवतात मात्र वाचत नाहीत म्हणून हे असं बघा हे रंगाचे खेळ सगळे भाजपले करत असतात लाल असेल तुमचं रक्त पण लालच आहे ना आपल्याला आठवत असेल हीच भाजपा जे महाराष्ट्रात शेतकऱ्यांचा मोर्चा मुंबईकडे होता तेव्हा त्यांना अर्बन नक्षल आणि माओवादी बोललेले जे शेतकरी आत्महत्या करत होते ज्या शेतकऱ्यांची परिस्थिती अजूनही बिकट आहे आणि ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं सांगून भाजपने आता फसवलं त्यांच्याबद्दलच बोलतात लोक जर अशी परिस्थिती राहिली तर जे कॉन्सर्ट करतील जे कॉमेडियन्स आहेत किंवा तुम्ही पत्रकार म्हणून पण विषय मांडत असता उद्या तुमच्याकडे असे अंमले होतील मुख्यमंत्र्यांची ही जबाबदारी आहे की ह्या अंडरमाइन करण्याच्या प्रोसेसला बळी न पडता त्यांनी त्यांचं वर्चस्व काय त्यांचा धाक काय हा दाखवून द्या जानेवारीला आणि नाहीतर हे अशी आंदोलन मग कोणी कोणाच्या विरुद्ध बोललं तर मग मुख्यमंत्र्यांनी कारवाई नाही करणार असं मुख्यमंत्र्यांनी सांगून द्यावं तीन जानेवारीला हा कार्यक्रम झाला होता मात्र जे महत्वाचे विषय ते बाजूला ठेवण्यासाठी नाही किंवा त्यांची शिवसेना नाहीये चोरांचं काही घेतलं तर चोराचं होत नाही पण त्यांना मिरची का लागली काल हाच काल हा प्रश्न आहे ना मिरची का लागवी गद्दार आणि चोर तेच आहेत का त्यांना त्यांना काय मनात लागलं असेल काल की गद्दार आणि चोर बरं काल त्यांचा दुसरा व्हिडिओ आलाय त्यांचा पुण्यात ताफा जात असताना एका अँब्युलन्सला खूप वेळ थांबून ठेवलं होतं हे अशी एकनाथ शिंदे असं आहे की आमचे मोदी साहेब जिथे कॉन्सर्ट इकॉनॉमी बद्दल बोलतात आणि क्रिटिसिजम इज एसेन्शियल बोलतात त्यांचेच काही मित्र पक्ष असे वागत आहेत की त्यांची बदनामी होते दुर्दैव म्हणजे खरोखर मी मला वाटत होतं की मुख्यमंत्र्यांचं एवढं बहुमत आल्यानंतर महाराष्ट्रात स्थिरता सुखशांती समृद्धी येईल पण ते न करता कदाचित हे काही एलिमेंट डीप स्टेटच्या त्यांच्या हाताबाहेर जात आहेत का हा प्रश्न पडतो बघा माझी भूमिका स्पष्ट आहे की दोन्ही बाजूंनी जर कोणाच्या काही मनाला लागलं असेल तर कारवाई होऊ शकते पोलिसांची कारवाई होऊ शकते लिगल कारवाई होऊ शकते पण कुणाल कामराने नेमकं काय म्हटलंय की एकनाथ शिंदेनं जोमलंय हे एकनाथ शिंदेने सांगावं आणि दुसरी गोष्ट म्हणजे जसं नागपूरमध्ये ज्यांनी कोणी दंगल केली त्यांच्याकडून पैसे आकारले जातील आणि आकारून घ्यायलाच पाहिजे काढलेच पाहिजे तसं एकनाथ शिंदेकडून काढून घेणार का तोडफोडीसाठी आणि मुंबईच्या बदनामीसाठी हे पण बघा एक आहे नाही समर्थन वगैरे गरज नाहीये काल मी पहिला मला प्रश्नाचं उत्तर येऊ द्या की का जोमलंय गद्दार आणि चोर एकनाथ शिंदेच का हे स्वतः मान्य करतात का की त्यांच्या कार्यकर्त्यांनी ठरवलंय ते त्यांनी सांगू दे तीन वाजता बैठक आहे महत्वाची गोष्ट ही आहे की मी दोन वर्ष सातत्याने जे विषय लावून धरत होतो रस्त्याचा घोटाळा हा घोटाळा आहे घोटाळा आहे घोटाळा आहेच त्या घोटाळ्यावर मुख्यमंत्री ईओडब्ल्यू चौकशी लावतील का एवढाच स्पेसिफिक प्रश्न शंभर टक्के चला